आपण पाहताय News 27 Maharashtra. सत्यता पहा, जागरूक रहा. धुळे शहरातील कचऱ्याची समस्या ही गंभीर वळण घेत आहे. शहरातून कचरा संकलित करणारा ठेकेदार हा कचरा वरखेडी रोड परिसरामध्ये कचरा डेपोवर टाकतो. मात्र या ठिकाणी जाणीवपूर्वक वारंवार या संकलित कचऱ्याला आग लावून तो नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. कचऱ्याला आग लावून तो नष्ट करण्याचा शॉर्टकट काही महाभागांनी शोधला आहे. मात्र याचा त्रास स्थानिक नागरिकांना सहन करावा लागत आहे. या घाणेरड्या कचऱ्याला आग लावल्यामुळे निर्माण होणारा धूर हा घातक असून त्यामुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास जाणवायला लागलेला आहे. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. अनेकदा याबाबत तक्रारी करूनही योग्य दखल घेतली जात नसल्याची तक्रार स्थानिक नागरिकांची आहे. हा कचरा डेपो अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावा, नागरिक क्षेत्रांपासून त्याला लांब नेण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
काय ऐकून घ्या, काय ऐकून घ्या, काय काय सांगताय? एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं होतं ना, समजवलं होतं का नाही एकदा? समजवलं होतं ना एकदा? हा? समजवलंय का नाही? एकदा समजवलं मग कशाला ना? आज कुठं बोलत होता? त्या मॅडमांना कुठं बोलत होता? आज कुठं बोलत होता? काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं सांगा. हा? काय काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? हा? हा? मग त्या मॅडम काय सांगताय?
माझ्याकडे बिल आले, कच्चे बिल आले. मी त्यांना सांगितलं की हे पक्के करून आणा.
कुठं बोलत आहे? कुठं बोलत आहे? त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. आता माझ्याजवळ येऊन रडल्या त्या बाई. त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. त्या बाई माझ्याजवळ आता रडल्या.
News 27 Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.